मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, मग ही आपण जगायचं कसं, आपण करायचं कसं? मराठा समाजाचं काही खरं नाही. आमदार बसला होता उपोषणाला, मग तिथं पडले दोन गट, त्याच्यामुळं तर फार आमचं लेकरू नाराज झालं. आता आपलं काही खरं नाही म्हणून.
आरक्षण भेटत नाही म्हणून सभेलाही गेला की घरी आल्यावर नाराजी होत होता.
मराठ्याला जर आरक्षण मिळालं तर त्याचा छोटा भाऊ आहे, त्याला अशी नोकरी ही लागन असं त्याला वाटायचं. आम्ही तर दोघं शेतात काम करतो ते करतो, त्याचं तरी कल्याण होईल असं त्याला वाटायचं. बार्शीमध्ये त्याला म्हणजे असं तिथं विभागणी झाल्यामुळे त्याला म्हणजे असं धक्का बसल्यासारखं झालं. त्याला असं वाटायचं आता आरक्षण देणार नाही, त्याच्यामुळं मी माझ्या भावासाठी बारक्या काही करू शकत नाही. सरकारने प्रत्येक असं लाडक्या बहिणींसाठी काही ना काही काही ना काही सोयी केलेल्या आहेत, पण ज्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ जातात त्या बहिणींसाठी काही त्या भावांसाठी किंवा बहिणींसाठी अशी काही सुविधा न्याय द्यावा त्या भावाला माझ्या.
बचेंगे तो और भी लढेंगे. प्रत्येक वेळी मराठा बांधवाला, शेतकरी बांधवाला आपल्या ज्या ज्या बी काही मागण्या असतील त्या रस्त्यावरच उतरून मागावं लागत असेल तर लाज वाटली पाहिजे प्रशासनाला. 15 दिवस संपलेले नाहीत का? आज 8 महिने झालं. या 8 महिन्यामध्ये किती मराठा बांधवाच्या आत्महत्या झाल्या? आणि मराठा बांधवाचा निधी असेल, जे काही तुम्ही मदत जाहीर करणार आहे ती तुम्ही मेल्यावरच देणार आहे का?
काल परवा जे बार्शीचं जे राजकारण झालेलं आहे, राजेंद्र राऊत साहेब असतील किंवा इतर कोण शिंदे असतील, बोललेले जरांगे पाटलांना जे बोललेत त्याच्यावरती अतिशय नाराज झाला आणि त्यानं जी मनावर घेतलं की मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, सरकार काय लक्ष 9 वाजेपर्यंत आमच्यासोबत होता. डोकं दुखायला लागलं म्हणून गोळी घेतली दुकानातनं, गोळी घेऊन जेवण बी केलं नाही बरं त्यानं. त्याच्या डोक्यात होतं की मराठ्यांना आरक्षण भेटत नाही आणि त्यानं त्याग घेतला मराठ्यांचा आणि मग बलिदान दिलं.
जर मराठाच जगला नाही तर तुमच्या आरक्षणाला काय करायचंय? आणि सरकार हे दोन बायका एक नवऱ्याचं आहे. दोन बायका एक नवऱ्याचं सरकार मला वाटतं पहिल्यांदाच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
एका आईचं पोट जळालंय, एका बहिणीचा लाडका भाऊ गेलाय, तर त्यासाठी जे प्रशासन खुर्चीत बसलंय त्यांनी जागं व्हावं आणि इकडं लक्ष द्यावं आणि या मराठी बांधवांना जर असं थोडासा न्याय द्यावा.
ज्या आणि
बहिणीचा भाऊच जातोय त्यांच्यासाठी काय करणार आहेत? तर तुम्ही फक्त आम्हाला आरक्षण द्या. आणि
नमस्कार, Ranragini न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा वरचेवर फारच गंभीर होत आहे. उस्मानाबाद जिल्हा येथील कोंबडवाडी या ठिकाणी 24 वर्षाच्या युवकाने मराठा आरक्षण मिळत नसल्याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आज आपण त्यांच्या कुटुंबियासोबत आहोत. नाव सांगा.
उषाबाई राजेंद्र मिसाळ, राहणार कोंबरवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. मग ही जरांगे भाऊ संघटना सध्या मुंबईपर्यंत गेला.
धाराशिवला गेला, आंतरवाली सराटीला गेला. मग पुन्हा इथे बार्शीला सध्या आमदार बसला होता उपोषणाला. मग तिथं पडले दोन गट. त्याच्यामुळं तर फार आमचं लेकरू नाराज झालं की आता आपलं काही खरं नाही म्हणून.
बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत हे आंदोलनास बसले, त्यामुळं मराठा आरक्षणाचं आता यापुढं काही खरं नाही, यामुळे तो जास्त उदास झाला असं आईंचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत मिसाळे यांच्या भगिनी आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचं काय मत येतं ते.
माझं नाव प्रमिला लक्ष्मण आगलावे, मी तेरमध्ये राहते.
ताई भाऊक झालेले आहेत, साहजिकच आहे. अगदी पाठीराखा भाऊ त्यांचा गेलेला आहे आणि तोही मराठा आरक्षणाच्या मुळं आणि एकदम तरुण वयात ज्याचं अजून लग्नही झालं नव्हतं, साहजिकच आहे की त्यांचं हे भाऊक होणं. इथं एक आजी बसलेल्या आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. आईंनी सांगितल्याप्रमाणे अनेक मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी झालेला होता, धडाडीनं तो लढत पण होता. मग तो त्यांना आत्महत्या केली.
गेल्यावर कुठं आरक्षण भेटत नाही म्हणून सभेलाही गेला की घरी आल्यावर नाराजी होत होता. लय स्वभावान चांगला होता. घोकायला लागलं की असलं होतं लय चांगलं, पोटा शिरलं तर उठायचं नाही, असलं लेकरू होतं लय चांगलं होतं.
ताई थोड्या मागाशी भाऊक झाल्या होत्या, आता आपण त्यांचं मत जाणून घेऊया. ताई बोला.
त्याला म्हणजे असं आरक्षण जरांगे दादा असं उपोषणाला हे बसले, अगर त्यांची कुठं सभा ही असली तरी तो प्रत्येक सभेला हजर व्हायचा तिथं. असे कुठली सभा त्यांना असे दादांचे असे म्हणजे गेला नाही, असं उपस्थित नाही, असं कुठल्या सभेला झाला नाही. ती प्रत्येक ठिकाणी जायचं सभेला. असं त्याला वाटायचं कुठंतरी असं दादांमुळे जर आपल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर त्याचा छोटा भाऊ आहे, त्याला अशी नोकरी ही लागन असं त्याला वाटायचं. आम्ही तर दोघं शेतात काम करतो ते करतो, त्याचं तरी कल्याण होईल असं त्याला वाटायचं. असं बार्शीमध्ये त्याला म्हणजे असं तिथं विभागणी झाल्यामुळे त्याला म्हणजे असं धक्का बसल्यासारखं झालं. त्याला असं वाटायचं आता आरक्षण देणार नाही, त्याच्यामुळं मी माझ्या भावासाठी बारक्या काही करू शकत नाही. सरकारने प्रत्येक असं लाडक्या बहिणींसाठी काही ना काही काही ना काही सोयी केलेल्या आहेत, पण ज्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ जातात त्या बहिणींसाठी अशी काही सुविधा म्हणजे सरकारने काहीतरी त्या भावांसाठी न्याय द्यावा त्या भावाला माझ्या.
आताच आपण परमेश्वर मिसाळ यांच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली आणि आज आपल्यासोबत प्रहार संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा संजीवनीताई बारंगुळे आहेत. ताई, आता 7-8 दिवस झालेले आहेत की परमेश्वरने आत्महत्या केलेली आहे. त्याच्यानंतरही या 7 दिवसापर्यंत आता तुम्ही आल्यानंतर न कुटुंबियाशी जी चर्चा केली त्याच्यामधून किंवा त्याच्यानंतर तुम्ही काय केलं थोडंसं सांगा.
नाही, आता खरं तर परमेश्वर मिसाळ यांची जी आत्महत्या त्यांनी जी केलेली आहे मराठा आरक्षणावरती, आता आम्हाला आल्यावर मुद्दा कळालेला आहे. तर ती आत्महत्या खरं तर त्यांनी करायला नाही पाहिजे होती. शासन हे गेंड्याच्या कातडीचं आहे. आपला जीव गमावून जर आरक्षण मिळतं आहे असं वाटत असेल तर हा चुकीचा भ्रम आहे. माझ्या मराठा बांधवांना माझ्या ह्याच्यातून एक संदेश द्यायचा आहे की बाबा हो, बचेंगे तो और भी लढेंगे, ही एक आहे ती कहावत तुम्ही केली पाहिजे, डोक्यात ठेवली पाहिजे आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती आत्महत्या करू नये. कारण की आज एवढ्या महाराष्ट्रभर आत्महत्या मराठा आरक्षणाच्या वरती झालेल्या आहेत, तरी अद्याप प्रशासनाला जाग आलेली नाही. आता 7 दिवसापूर्वी एका मराठा बांधवांनी जे जरांगे पाटील साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाचा लढा लढत होते आणि त्यांच्याबरोबर जिथं आंदोलने असतील तिथं ते उपस्थित आहेत, त्यांचे फोटो वगैरे पाहिले, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली की बाबा हा प्रकार कशा पद्धतीनं घडलेला आहे. तर हा आम्ही सगळे कुटुंबियांबरोबर चौकशी केलेली आहे. तर त्यांचे आम्ही फोटो बघितले, आंदोलनात किती सक्रिय आहे ते पाहिलं. त्याच्यानंतर आम्ही कुटुंबियांना पण विचारलं की बाबा कारण काय आहे, की काय वाटलं की बाबा त्यानं काय तुम्हाला सांगितलं आहे का की बाबा आत्महत्या का करतोय, काय नाही, की त्यांनी सांगितलं की बाबा आपल्या मराठा आंदोलनामध्ये जे मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करतायत त्याच्यामध्ये गटतट पडल्याचं दिसून आलं, ते मन नाराज झालं आणि तो हताश असायचा, कोणालाही बोलायचा नाही, अशा पद्धतीनं त्याची नाराजगी त्यांनी सांगितली आता आम्हाला. आणि आल्यानंतर मी तो आणखीन जे संबंधित प्रशासन आहे, आता उस्मानाबाद तालुक्यातील टडोळ्याच्या शेजारीच कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तर प्रशासनाचा भाग म्हणून प्रशासनाने काय दखल घेतलेली आहे त्या मराठा बांधवाच्या आत्महत्येच्या ह्याच्यामध्ये. तर मी आल्याबरोबर तलाठी जे आहेत त्यांना फोन केला, सर्कलला मंडल अधिकाऱ्यांना फोन केला, मी उस्मानाबादचे तहसीलदार मॅडम यांना फोन केला, जे संबंधित आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांना फोन करून मी पाठपुरावा करण्याचा आणि फोनवर ही झालेली जी घटना आहे त्याच्यासाठी सांगितलेलं आहे. आणि मंडल अधिकारी आणि तलाट्यांना तात्काळ यांचा जो झालेला पंचनामा आहे ती प्रशासनाच्या जिल्हास्तरावरती तात्काळ मंजूर करून जो मराठा योद्धा मराठासाठी जो लढलेला आहे, जो शहीद झालेला आहे त्याला तात्काळ शासनाने प्रशासनाने मदत द्यावी, यासाठी मी आज बऱ्याच प्रशासनाला फोन करून सांगितलेला आहे हा प्रकार.
शासनाची मदत जाहीर होईलच, परंतु जर प्रशासनानं टाळाटाळ केली तर त्याच्यानंतर तुमचा पवित्रा काय असेल?
हो, लढ्याचं असणार आहे, आंदोलनाचं असणार आहे. मला एक सांगा, प्रत्येक वेळी मराठा बांधवाला, शेतकरी बांधवाला आपल्या ज्या ज्या बी काही मागण्या असतील त्या रस्त्यावरच उतरून मागावं लागत असेल तर लाज वाटली पाहिजे प्रशासनाला. आज शिंदे साहेबांनी मराठा बांधवांना मोठं आश्वासन दिलं होतं की 15 दिवसामध्ये तुम्हाला मराठा आरक्षण दिलं जाईल, म्हणून पूर्ण मराठा बांधव खुशी सहखुशीने आनंदाने गुलाल उधळून आपापल्या घरी आला होता. मग मुख्यमंत्री महोदयाचं 15 दिवस संपलेले नाहीत का? आज 8 महिने झालं, या 8 महिन्यामध्ये किती मराठा बांधवाच्या आत्महत्या झाल्या आणि मराठा बांधवाच्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत तर त्यांना वेगळं वळण लावलेलं जातं आणि त्या काही मराठा बांधवाच्या आत्महत्या झाकापाकी केलेल्या जातात. या प्रशासनामध्ये आज सुद्धा मला उघडकीला आलेलं आहे. एका पहिल्यांदा सुसाईड नोटमध्ये जी लिहिलेली सुसाईड नोट आहे त्याच्यामध्ये शेतकरी हताश, पिकाला भाव नाही म्हणून त्यांना आत्महत्या केली असं म्हणून त्यांनी पंचनामा केलेला होता. पण ज्यावेळी मी सुसाईड नोट पाहिली तर त्या सुसाईड नोटमध्ये मनोजदादा जरांगे पाटलाबरोबर जे महाराष्ट्रभर, संबंध महाराष्ट्रभर मराठा आंदोलन होतं त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून देऊन तो आरक्षणामध्ये सक्रिय असणारा माझा तो बांधव आणि त्याला नाराज होऊन आणि मराठा आरक्षणामध्ये जे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे हे आंदोलन, हे मराठा आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करत आहे, दोन गटतट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. जागोजागी या लोकांना भांडणं लावून, जागोजागी एकमेकाच्या विरोधात लढाई लावून, मराठ्यांना एकमेकाबद्दल भांडायला लावून गटतट पाडून हे जे मराठा बांधव आहे ते कुठेतरी नाराज झालेले आहेत. त्यांना पण वाटतं की आपला हा जो लढा आहे अर्ध्यावर राहील का? मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासाठी लढव्या नेता, मराठा योद्धा अंतरवाली सराटीमध्ये आणखीन उपोषणाला बसले आहेत. हा उपोषण किती दिवस चालायचं? आता विधानसभा तोंडावर आली, अद्यापही आपल्या मराठ्याला आरक्षण दिलं जात नाही. मग किती वेळा आपल्या मराठा बांधवांनी आरक्षण मागण्यासाठी बसायचं? ही मनामध्ये नाराजगी घेऊन त्या बांधवानं माझ्या आत्महत्या केलेली आहे. मग या आत्महत्याकडं जर सरळ ह्याच्यामध्ये एखादा शेतकरी, एक मराठा बांधव, एक मराठा योद्धा फक्त मेलाय याच्याकडे अशाच नजरेनं बघणार का? आणि जर जो निधी देणार आहात तुम्ही, जो शासनाचा निधी असेल, जे काही तुम्ही मदत जाहीर करणार आहे ती तुम्ही मेल्यावरच देणार आहे का? खरं तर हा जो शासनाचा निधी असेल, जी काही नुकसान देणार आहे ती जी आहे ती तुम्ही जिवंत व्यक्तीला दिलं पाहिजे. माझ्या शेतकरी बांधव मेल्यावरच तुम्ही निधी मदत जाहीर करणार का? माझा मराठा बांधव मेल्यावरच तुम्ही मदत जाहीर करणार का? हा मोठा प्रश्न माझ्या मराठा समाजासमोर उभा आहे. खरं तर मुख्यमंत्री महोदयांना यांचं तरी बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. माझ्या मराठा बांधवांना तात्काळ आरक्षण द्या. जर तुम्हाला आरक्षण द्यायचंच असेल तर माझ्या किती मराठा बांधवाच्या आत्महत्या तुम्ही पाहणार आहात? जर मराठाच जगला नाही तर तुमच्या आरक्षणाला काय करायचं आहे? आणि मराठा बांधवांना पण सांगते की आत्महत्या न करता लढा, असा आत्महत्या हा पर्याय नाही. मुख्यमंत्री महोदयांना सांगते की सरकार हे दोन बायका एक नवऱ्याचं आहे.
दोन बायका एक नवऱ्याचं सरकार मला वाटतं पहिल्यांदाच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हो, पहिल्यांदाच.
ह्या गिनीज बुकामध्ये नोंद झाली पाहिजे या दोन बायका एक नवऱ्याची. आणि जर सरकार आपल्या मराठा बांधवाच्या मागण्या मान्य करत नसेल तर मला वाटतं आता तर हे येणारच नाहीत. आता पुढच्या ह्याच्यामध्ये जेवढे मराठा बांधवाचं रक्त सांडलंय, जेवढ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्यात, हे कुठलाही सरकार बसणार नाही. परंतु आता पण सांगते की आमच्या जरांगे पाटलांनी ज्या बी काही मागण्या घेऊन आंतरवाली सराटीमध्ये बसलेल्या आहेत त्या मागण्या तात्काळ मंजूर कराव्या. आणि माझा जो मिसाळ भाऊ आहे त्यानं जी आत्महत्या केलेली आहे त्याला कुठंतरी आत्महत्या जी मराठा आरक्षणासाठी केलेली आहे त्याचं कुठंतरी बलिदान मराठासाठी सार्थक ठरावं, एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
आपल्यासोबत एक भाऊ आहेत, ते त्यांच्या रोज बसण्या उठण्यात सोबत असायचे, तर त्यांचं मत जाणून घेऊया.
मी बबलू मिसाळ, गाव कोंबडवाडी, तालुका जिल्हा धाराशिव आहे आमचा. तर ह्या आमच्या भावाचा मुलगा आहे जो मयत झालेला आहे परमेश्वर. त्याने आम्ही अंतरवाली सराटी असेल, धाराशिव असेल, मुरुड असेल, कुठे जिथं जरांगे पाटील साहेबांची सभा असेल त्या ठिकाणी आम्ही जायचो आणि त्यानं काय काल परवा जे बार्शीचं जे राजकारण झालेलं आहे, राजेंद्र राऊत साहेब असतील किंवा इतर कोण शिंदे असतील बोललेले, जरांगे पाटलांना जे बोललेत त्याच्यावरती अतिशय नाराज झाला आणि त्यानं जी मनावर घेतलं की मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, सरकार काही लक्ष देत नाही. आता आमचे चालूचे खासदार आहेत ओमदादा निंबाळकर, त्यांना आम्ही 3,30,000 मतांना निवडून दिलेले आहे. त्यांची पण कुठल्याही प्रकारची भूमिका नाही बरं. आणि विचार केला तर आमदार साहेब असतील, मराठ्यांचे आमदार आज किती आहेत आपल्या राज्यामध्ये, बरोबर आहे. तर कुठलं आरक्षण कुठल्या माणसानं, कुठल्या आमदारानं, खासदारानं आपल्याबद्दल मुद्दा मांडला आहे आपला, हा नाही मांडलेला. मग ह्यानं जे मनावर घेतलं, रात्रीच्या 9 वाजेपर्यंत आमच्यासोबत होता. डोकं दुखायला लागलं म्हणून गोळी घेतली दुकानातनं, गोळी घेऊन जेवण बी केलं नाही बरं त्यानं. त्याच्या डोक्यात होतं की मराठ्यांना आरक्षण भेटत नाही आणि त्यानं त्याग घेतला मराठ्यांचा आणि मग बलिदान दिलं. मग त्याच्यावर काय करायचं आहे, कुठले निधी काय नको आहे आम्हाला, फक्त मराठ्यांना न्याय भेटावा. प्रत्येक विषयाला मराठ्याला न्याय देण्यात यावा. आणि खासदार असतील, आमदार असतील, एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आपल्या राज्याला, त्यांनी ह्याची मराठा आरक्षणावर चांगला विचार करून आरक्षणाला सवलत द्यावी आणि पटकन OBCमध्ये आपल्याला मराठ्यांना सांभाळून घ्यावं.
आपल्यासोबत धाराशिवच्या जिल्हा अध्यक्षा पण आहेत. ताई, आपण काय सांगाल?
मला असं वाटतंय की जे मराठी बांधवांचे जे भाव मिसाळ भाऊचं जे आत्महत्या त्यांनी केली जी मराठी आरक्षणामुळं, तर मला असं वाटतंय की एका आईचं पोट जळालंय, एका बहिणीचा लाडका भाऊ गेलाय, तर त्यासाठी जे प्रशासन खुर्चीत बसलंय त्यांनी जागं व्हावं आणि इकडं लक्ष द्यावं आणि या मराठी बांधवांना जरासं थोडासा न्याय द्यावा. आणि जी बहिणीचं भाऊ लाडका गेलाय, जे की तुम्ही सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या बहिणींना जो लाडकी बहीण म्हणून जे त्यांना 1,500 रुपये देऊन जे केलंय, पण ते लाडका भाऊ ह्या निमित्ताने तुम्ही करू नका, आम्हीच दाखवू नका, गाजर दाखवू नका. आता तुम्ही एकच करा की ज्या आत्महत्या करतात, जे मराठी बांधव आत्महत्या करतात, ज्या बहिणीचा भाऊच जातोय त्यांच्यासाठी काय करणार आहेत? तर तुम्ही फक्त आम्हाला आरक्षण द्या.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार अजून किती बळी घेणार, आणखी किती मराठ्यांना आत्महत्या कराव्या लागणार? जिवंत असताना देण्यात येणारी रक्कम ही मृत्यूनंतर दिल्यानंतर त्या व्यक्तीच्या काय फायद्याची आहे, असे अनेक प्रश्न संजीवनी बारंकुळे असतील किंवा धाराशिवचे जिल्हाध्यक्ष असतील यांनी इथं उपस्थित केलेले आहेत. या विषयावर सरकार कितपत लक्ष घालतंय अशी ही चर्चा गावामध्ये आहे.